Student federation of India Junnar तालुका समितीच्या वतीनं ज्या काही जुन्नर तालुक्यामध्ये शिक्षकांच्या रिक्त जागा आहेत त्या त्वरित भरल्या जाव्यात आणि शिक्षकांना एकशे आठ प्रकारची जी काही कामं आहेत त्याची शिक्षकांच्या कोणत्या यादीत सुद्धा येत नाहीत, ती कामं सुद्धा शिक्षकांना करावी लागतात आणि ती कामं शिक्षक करत असल्यामुळं जे काही शिक्षणाची जी काही पातळी आहे ती मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे काही खालावत झालेली आहे.
साडेआठशे.
त्याच्यामुळं student federation of India Junnar taluka समितीची काय मागणी करते, काय शिक्षकांची जे काय पदं रिक्त जुन्नर तालुक्यामध्ये साडेतीनशे प्राथमिक शाळा आहेत.
से.
साडेतीनशे प्राथमिक शाळांपैकी पंच्याऐंशी जी काही शाळा आहेत त्या उच्च प्राथमिक शाळा आहेत आणि त्याच्यापैकी फक्त पंच्याऐंशी पैकी सत्तावन्न जी काय पदं आहेत ती फक्त भरली गेलेली आहेत. अठ्ठावीस पदं जी काय अतिरिक्त आहेत, म्हणजे पंच्याऐंशी पैकी पदवीधर शिक्षक एक, त्याच्यापैकी अठ्ठावीस शाळांना पदवीधर शिक्षकच नाही. छत्रपतींच्या तालुक्यामध्ये जर ही अवस्था असेल म्हणजे शिक्षणाची, ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट का जे काही दोनशे पासष्ट प्राथमिक शाळा आहेत त्या दोनशे पासष्ट प्राथमिक शाळांपैकी पन्नास शाळा अशा आहेत का तिथे एकच शिक्षक शिकवतो, तिथे चार वर्ग आहेत, चार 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 वर्गांना एकच शिक्षक. जुन्नर तालुक्यापासून फक्त चार किलोमीटर अंतरावरती शाळा आहे, चार किलोमीटर, तिथं एकच फक्त शिक्षक आहे, चार वर्गांना शिकवते. तिथं दोन वर्ष झालं पद रिक्त आहे. आंबे आठवीच दोन वर्ष झाला रिक्त पदत. त्याच्यानंतर तांबे आंदोलन केले गावाच्या पातळीवरती, आंदोलन मीडिया बातम्या आल्या तरी सुद्धा अद्याप तिला शिक्षक दिलेलं नाही. इंगुळची परिस्थिती तीच आहे, देवळाची परिस्थिती. इथं लोक आली, सरपंच आले, मागण्या केल्या, विनंत्या केल्या, तरी सुद्धा शिक्षक देऊ शकले नाही. आपलं म्हणणं काय का या तालुक्यामध्ये जर एवढी दैनिक जी काय परिस्थिती आहे शिक्षणाच्या बाबतीतली, एक एक शिक्षक चार वर्ग शिकवाल कसा? कोणताही माणूस असू द्या, किती हुशार असू द्या, पण तो शिकवणार कसे? चार चार वर्ग, चार चार वर्गांचे विषय आहेत. त्याच्यामुळं प्रथम मागणी करतोय आपण, काही फक्त निदर्शन आहे. एस एफ आयची ताकद या पंचायत समितीचे जे काही गटात विकास विकास अधिकारी आहेत त्यांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण विनंती करतोय, तुम्ही आठ दिवसाच्या आतमध्ये ही जी काय शिक्षकांची पद आहेत ती ती भरावी. त्याच्यानंतर जे काय शिक्षकांची अशैक्षणिक जे काय काम आहेत तर ती बंद जे काय आहे ती करावीत आणि शिक्षकांना शिकवून द्यावं, एवढंच फक्त बोलतो आणि थांबतो. इन्साफ जिल्हाभर अभ्यास संघ.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.